सावेडी उपनगरातील अनेक भागांमध्ये MSCBच्या तारा या अतिशय धोकादायक पद्धतीने घराच्या जवळून गेलेल्या आहे. अनेक ठिकाणी तारा उघड्या आहेत, काही ठिकाणी तुटलेल्या आहेत. आम्ही गेल्या अनेक दिवसांपासून महावितरणच्या अधिकाऱ्यांकडे पाठपुरावा करतोय, परंतु त्यांनी कुठल्याही प्रकारचं सहकार्य केलं नाही. आज डोकेनगर परिसरामध्ये तारा तुटल्याने शॉक बसून एका गायीचा दुर्दैवी अंत झालेला आहे आणि याला 100% MSCBचे लापरवाहीचा जो कारभार आहे तो कारणीभूत आहे. माझी या ठिकाणी मागणी आहे की तात्काळ जे तारा नादुरुस्त आहेत ते दुरुस्त कराव्या. तसंच मी 2 दिवसापूर्वीच महाराष्ट्र राज्याचे जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांची देखील भेट घेतलेली आहे व ज्या तारा आहेत, ज्या घरात धोकादायक पद्धतीने गेल्या आहेत, त्यांना संरक्षक कवच टाकण्यासाठी निधीची देखील मागणी केलेली आहे. मी आज आमच्या प्रभाग क्रमांक 2 मधील सर्व नागरिकांच्या वतीनं महावितरणच्या अधिकाऱ्यांना अशी मागणी करतो की त्या गायीच्या निधनाने जो नुकसान त्या गायीच्या मालकाचं झालंय त्यांना मोबदला द्यावा. तसेच जे काही ज्या ठिकाणी तारा नादुरुस्त आहे त्या तात्काळ दुरुस्त कराव्या, त्याच्यामुळे पुढचे अपघात त्या ठिकाणी टाळता येतील. आणि जर ते MSCBने केलं नाही आणि भविष्यात असे काही अपघात घडले, त्याला 100% MSCB जबाबदार राहील.